शिवसेनेचे उपनेते ज्यांचा मी म्हणून मनो उल्लेख केला असे आदो हिरे याने पाच दिवसापूर्वी उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा तालुका प्रमुख पद हे कुठलीही पूर्व सूचना न देता कुठल्याही प्रकारची विचारपूस न करता त्यांनी पद काढून घेतलं पदापासून मला मुक्त केलं त्यामुळे आजची पत्रकार परिषद घेत आहे या ठिकाणी मी राजीनामा पाठवलेला आहे तो राजीनामा असा आहे प्रति माननीय श्री उद्धवजी ठाकरे साहेब शिवसेना पक्ष मुंबई यांच्या सेवेशी विषय माझा प्राथमिक सदस्याचा राजीनामा बाबत म्हणजे शिवसेने पदाचा माननीय महोदय विनंतीपूर्वक आपणास कळण्यात येते की मी गेल्या पंचेचाळीस वर्षापासून शिवसेनेचा निष्ठावंत शिवसैनिक म्हणून काम करत आलेलो आहे गेल्या पाच दिवसापूर्वी शिवसेनेचे तथाकथित मनोरुग्ण उपनेता रे याने तालुका प्रमुख पद काढून घेतल्यामुळे मी आज प्राथमिक सदस्याचा राजीनामा देत आहे तसेच पंचेचाळीस वर्ष मी शिवसेनेत असताना दहा वर्ष प्रभारी शाखा प्रमुख म्हणून काम केलं त्यानंतर चांगलं काम करत असताना या भागाच्या जनतेने मला तब्बल दोन वेळा नगरसेवक म्हणून सेवा करण्याची संधी दिली हे कार्य पाहून हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी मला या महानगराची महानगर प्रमुख म्हणून जबाबदारी दिली ती देखील मी पंधरा वर्ष अतिशय इमानी इकबा त्या ठिकाणी काम करून सांभाळलं तसेच उपजिल्हा प्रमुखपदी तीन वर्षे होतो आणि गेले आता दीड दोन दीड वर्षापासून मी तालुका प्रमुख म्हणून काम करत होतो हे काम करत असताना तथाकथित उपनेता आदल हिरे यांनी माझ्या कामाची तुलना आणि निष्ठा हे न बघता सरळ सरळ त्यांनी पदाचा पद काढून घेतलं तालुका प्रमुख पद पर काढून घेतलं म्हणून अशा मनोरुग्ण उपनेतेच्या हाताखाली मी त्याच्या नेतृत्वाखाली काम करू इच्छित नाही म्हणून मी प्राथमिक सदस्या पदाचा म्हणजेच शिवसैनिक पदाचा या ठिकाणी राजीनामा दिलेला आहे हे सांगण्यासाठी पत्रकार परिषद बोलवलेली आपल्या सगळ्यांना कोण कोण मी आज माझा माझा निर्णय मी घेतलेला आहे माझ्यासोबत येणारे असं आहेत पण ते ज्या वेळेस येतील त्यावेळेला आपल्याला समजेल की कोण आलं कोण गेलं कोणत्या निर्णय नाही मी आपल्याला पहिले बोललो कि माझ राजकीय जीवन संपवण्याचा प्रयत्न झालेला आहे मी भरारी घेणारा माणूस आहे मी काही पद गेलं म्हणून माझी पत गेली असं नाहीये आणि म्हणून मी जोमा यापुढे जोमाने काम करणार आहे आणि ज्यांनी अपमानित केले येणाऱ्या दिवसात त्यांना त्यांचा अपमान केले शहर आणणार माझ्या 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 संपर्कामध्ये मालेगाव शहरातले अनेक लोक आहेत त्यामध्ये महाराष्ट्र राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री तथा नाशिक जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार दादासाहेब भुसे हे देखील माझ्या घरी येऊन गेले माझ्या निवासस्थानी त्यांनी भेट दिली या सगळ्या घडामोडींची विचारपूस केली त्यांनी देखील मला अस्वस्थ केलं की काळजी करू नका तुमचे आमचे तीस वर्षापासून मैत्रीचे संबंध आहे जुने ऋणानुगंध संबंध आहे त्यामुळे तुम्ही काही काळजी करू नका तुम्ही पहिले तुमचं काय हे राजीनाम्याचं सत्र ते तुमचं झाल्यानंतर आपण या ठिकाणी पुन्हा बसू असं देखील ते सांगून गेले त्यानंतर बारा बलुतेदार मित्र मंडळाचे संस्थापक बंडू काका देखील सांगितलं की तुम्ही आमच्या सोबत काम करावं परंतु मी त्यांना सांगितलं की मला पहिले उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या प्राथमिक सदस्याचा राजीनामा देऊ द्या त्यानंतर मी कोणत्या पक्षात जायचं हे ठरवेल उपनेते आहेत असा कोणता